नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आता आपण प्रिपोजिशन वर्ड वोकॅबलरी आपण बघितलेली आहे आता आपण त्या प्रिपोजिशनवर आधारित सेंटेन्सेस बघणार आहोत तर तसंच आपण मेथड वापरणार आहोत की तुम्ही रिपिटेशन करणार आहात ज्याच्यामुळे तुम्हाला काय होणार आहे वाक्याची प्रॅक्टिस होणार आहे तर याच्यासाठी बघा सुरुवातीला पुस्तक टेबलावर आहे किंवा टेबलवर आहे द बुक इज ऑन द टेबल द बुक इज ऑन द टेबल मांजर खुर्ची खाली आहे द कॅट इज अंडर द चेअर द कॅट इज अंडर द चेअर तो खोलीत आहे ही इज इन द रूम ही इज इन द रूम मुलं बाहेर खेळत आहेत द चिल्ड्रन आर प्लेंग आउट साइड द चिल्ड्रन आर प्लेंग आउट साइड शाळा माझ्या घराच्या जवळ आहे The school is near my house. The school is near my house. The river is far from the village. The river is far from the village. The car is parked behind my house. The car is. पार्क बिहाइ माय हाऊस बँक रस्त्याच्या समोर आहे इथं प्रिपोजिशन कोणतं आहे समोर इन फ्रंट ऑफ द बँक इज इन फ्रंट ऑफ द रोड द बँक इज इन फ्रंट ऑफ द रोड तो दोन झाडांच्या मध्ये उभा आहे मध्ये इज स्टॅन्डिंग बिटवीन टू ट्रीज Between. He is standing between two trees. Vidyati Mitrancha Madhe Baslahe. The student is sitting among friends. The student sitting is sitting among friends. Vimand Varun Udale. Varun. The plane flew over the mountain. The plane flew over the mountain. चेंडू खुर्चीच्या खाली आहे द बॉल इज बिनिथ द चेअर द बॉल इज बिनिथ द चेअर माझा मित्र माझ्या बाजूला बसला आहे माय फ्रेंड इज सिटिंग बिसाइड मी माय फ्रेंड इज सिटिंग बिसाइड मी ती तीन दिवसांच्या आत परत येईल शी विल written within three थ्री डेज विदिन शी विल within three days. थ्री डेज तो माझ्या शिवाय आला ही केम विदाउट मी ही केम विदाउट मी ती माझ्या सोबत आली शी केम विथ मी शी केम विथ मी प्रिपोजिशन आहे विथ हे पुस्तक तुझ्यासाठी आहे दिस बुक इज फॉर यू दिस बुक इज फॉर यू तो मुंबईहून पुण्याला आला ही केम फ्रॉम मुंबई टू पुणे ही केम फ्रॉम मुंबई टू पुणे शाळा सकाळी नऊ वाजेपर्यंत सुरू असते द स्कूल रन्स अंटिल नाईन इन द मॉर्निंग द स्कूल रन्स अंटील नाईन इन द मॉर्निंग मी जेवणाच्या आधी अभ्यास करतो आय स्टडी बिफोर डिनर आय स्टडी बिफोर डिनर मी शाळेनंतर घरी येतो आय कम होम आफ्टर स्कूल आय कम होम आफ्टर स्कूल सुट्टीच्या दरम्यान आम्ही प्रवास केला वी ट्रॅव्हल्ड ड्युरिंग द हॉलिडेज वी ट्रॅव्हल्ड ड्युरिंग द हॉलिडेज रिपोझिशन आहे ड्युरिंग मला या विषयाबद्दल माहिती नाही आय डोंट नो अबाउट दिस टॉपिक आय डोंट नो अबाउट दिस टॉपिक तो नियमांच्या विरुद्ध गेला ही अगेन्स्ट दूल्स गेली. She द रूम the room. शी वेंट went into द रूम तो माझ्या दिशेने चालला ही walked टुवर्ड मी ही walked. toward me. मुले झाडा भोवती खेळत आहेत. The children are playing around the tree. The children are playing around the tree. आम्ही पूल ओलांडून गेलो. We went across the bridge. We went across the bridge. पक्षी झाडा खाली पासून उडाला. द बर्ड फ्लू फ्रॉम बिलो द ट्री झाडाच्या खालून उडाले तो म्हणून द बर्ड फ्लू फ्रॉम बिलो द ट्री बिलो पाऊस वरून पडतो रेन फॉल्स फ्रॉम अबव रेन फॉल्स फ्रॉम अबव हवा खिडकीतून येत आहे एअर इज कमिंग थ्रू द विंडो एअर इज कमिंग थ्रू द विंडो ती शाळेत आहे शी इज आर्ट स्कूल शी इज आर्ट स्कूल तो टेबलाच्या वरती उभा आहे ही इज स्टँडिंग अपॉन द टेबल ही इज स्टँडिंग अपॉन द टेबल नदी डोंगराच्या पलीकडे आहे द रिव्हर इज बियॉन्ड द माउंटेन द रिव्हर इज बियॉन्ड द माउंटेन दुकान माझ्या घराच्या जवळपास आहे द शॉप इज नियर माय हाऊस द शॉप इज नियर माय हाऊस मांजर पायऱ्यांच्या खाली पर्यंत धावली द कॅट रॅन डाऊन टू द स्टेयर्स द कॅट रॅन डाऊन टू द स्टेअर्स आम्ही डोंगराच्या वरपर्यंत चढलो वी क्लाइम्ड अप टू द हिल वी अप टू द हिल ती गवताच्या खाली बसली ची माझ्या मित्रासोबत चाललो आय वॉक अलॉंग विथ माय फ्रेंड आय वॉकड अलॉंग विथ माय फ्रेंड त्याच्याशिवाय कोणी आले नाही नो वन बिसाइड्स हिम No one came besides him. Mule gondracha madhe The children were amid the noise. The children were amid the noise. Aamhi nadi cha challo. We walked along the river. We walked along the river. Pausa mai rasta ola The road got wet because of the rain. द रोड गॉट वेट बिकॉज थकल्याशिवाय तो काम करत राहिला ही मी चहाऐवजी घेतली आय टूक कॉफी इन्स्टेड ऑफ टी आय टूक कॉफी इन्स्टेड ऑफ टी तो माझ्या पुढे चालला आहे He is walking ahead of me. He is walking ahead of me. Bag kurchicha Magya. The bag is at the back of the chair. The bag is at the back of the chair. gharaj Garajevan We had lunch inside the house. We had lunch inside the house. मी शहरात राहतो आय लिव इन द सिटी आय लिव इन द सिटी कप टेबल वर ठेवलेला आहे व्हेरी गुड थँक यू सो मच खूप छान असा हा बघा प्रिपोजिशन शिकण्या शिकण्यासाठी तुम्ही जर फक्त या पन्नास वाक्यांचा सराव केला तर आय होप तुम्हाला दुसरं काही करावं लागेल तुम्ही याच पन्नास वाक्यांचा पुन्हा पुन्हा सराव करा प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट आणि आपण याच्यानंतर स्कॉलरशिपवरही जाणार आहोत की जेणेकरून आपण आधी बेसिक इंग्लिशची तयारी करून घेऊया आणि नंतर मग आपण इंग्लिश वरती चौथी आणि सातवी तसंच पाचवी आणि आठवी या चारही वर्गांचे आपण सहावी या चारही वर्गांचे पाचवी वर्गांचे आपण इंग्लिश पूर्ण कव्हर करणार आहोत त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल पण प्रेस करा थँक्यू सो मच